हे बघा, आपण लेझर लाईट आणले नवीन. यात तुम्हाला पिवळा आणि लाल हे दोन्ही भेटणार. आणि हा क्रेटाचा स्पेशल स्पीकर आलेला आहे आपल्याकडे आत्ता 60 वॅटमध्ये. उघडून दाखवतो. क्रेटा 2024साठी स्पेशल 4 इंची स्पीकर. बरोबर सेंटर स्पीकर हा येतोय क्रेटा 2024साठी.
काय राम्या?
एकदम हेवी क्वालिटीमध्ये आले बघा.
हो ना. वा.
क्रेटा 2024साठी स्पेशल. जे कॉईल बिल बघितला ना, एकदम खतरनाक आहे बघा.
हे पूर्ण तुम्हाला सराउंडिंगचं काम करणार.
काय राम्या, कवा येणार आहे? अरे म्हणजे लाईट बटक देणार राम्या तू. अरे हा माहिती सगळं कोल्हापूर जाणार आहे माझ्या.
हा लेझर लाईट पण आणलेला आहे, 60 वॅट. ठीक आहे, एक आहे. हा नवीन आला आपल्याकडे आत्ता, पूर्ण लेझर लाईट. पिल्लावर आहे ना, उजला आहे ना इसमें. आता स्पॉटलाईट येतोय.
हे बघा, फिटिंग करावली बघा एका गाडी.
एकदम अँटिक पीस आहे. दोनचा सेट येतोय असा ह्यो. अरे आहे नाही ना.
भाई सब नवीनच माल आहे.
ऐसा नाही रे, नवीन काय.
निक्सॉन का मिरर आहे, निक्सॉन का लाइट आहे.
लाईट पेटवून दाखव ना घ्यायला. एक मिनिट भावा, दाखवतो.
पेटून बाबा आग लावून होतो.
तुझा ॲड्रेस, दुकान कुठे आहे? आपला ॲड्रेस सांगलीमध्ये 100 पोटी डी मार्ट शेजारी, दिगंबर मेडिकल समोर. तो लावून दाखवतो भावा, एक मिनिट. हे बाईकसाठी पण चालतंय.
लागे नाही रे भावा, सप्लाय होते कम पडते इथे. लग रहा है की नहीं रे? हाँ
किलोमीटर बंद आहे.
हाँ
किलोमीटर बंद आहे.
नहीं,
देखते
ओके. काय भावा, विषय हार्ड. हे बघ, उजेड म्हणलास की कैसे उजेड का खतरनाक.
अरे ब्रँड मग टाका ब्रँड माणूस ब्रँड म्हणते.
हे बघ, उजेड बनणार काय दाखवतो. हो, विषय हार्ड आहे, विषय हार्ड. हे ऍक्टिव्हाला चालते की भावा. हे उजेड बघायचा, तुला पिवळा पॉईंट पण येत दाखवतो.
होय.
हे बघ, टू व्हीलरसाठी तुला पाहिजे ना. हे बघ, आता भाऊ बसवाला आहे बघ माझा. टू व्हीलरसाठी इथे आहे.
हे राम्या, अरे कट करने का पटा नहीं का. अरे ये कट कर दो. अरे अरे ये कट करने का नट पटा नहीं का आणि आज स्क्रू लगाने अरे ये
क्या करना
मजा असते फिर को,
अरे वो इसकी रे डीएसपी मॉडल
मजा असते फिर को रे भैया.
करना के नहीं है बोल.
अरे लाइट सेटिंग क्या आती नहीं है?
लाइट का नहीं बोल रहा मैं, टेप का बोल.
हाँ, टेप काय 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 बजायला कत्ता बजायला तू?
हाँ तो
भिवंडीला राहतो का? भिवंडीला तू? नाही भावा, सांगलीच आहे. सांगली, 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 महाराष्ट्र.
जेबीएलचे ओरिजिनल ट्विटर आलेत.
इफेक्ट लगाते हैं हमको.
हे बघ,
ये शहर अपना
हे सेम कॉम्पोनंट फिटिंग होणार सेम.
क्या मैं भी हो गया.
आणि कात्री दिलेली आणि खालती आपली, खालती आपली.
इफेक्ट लगा. अरे इसकी कट करते कधी.
बोला आमच्या हातोडी.
हा, सगळं सजवायचं आपल्याकडे भेटते भावा, पार्ट सोडून. हे आमचा भाऊ, लहान भाऊ.
Fitter seat cover, lamination, fog lamp, horn. फक्त मला देऊ नका. अरे नाही का, ते बंद आहे दुकान. प्राइस काय आहे याची? उद्या सकाळी देतो. भिवंडीला राहतो का? भिवंडीला तू? नाही रे बाबा, विश्रामबागमध्ये राहतो.
त्याच्यात मग नवीन पिक्चर आहे की नाही कोणता? त्याच्या नवीन कोणता आला पिक्चर आहे? आवडे नाही का ते बंद कर बोलायला की नाही?
आयुष युट्यूब वाला दादा, भरपूर कमेंट केलास, असंच प्रेम राहू दे. ऋतिक कुचकर हाय.
हाय.
Hello bro. नाही दादा.
बोल भावा.
हॅलो दादा.
ते सगळा दिवसभर कामा काही सगळं अवतार सगळं बिघडलंय बघ. केसान सगळं लाटा आल्यात.
माझे बघ, कालच कटिंग करून आलो. भाऊ, कसं आहे कटिंग? आलो दादा, जरा माझ्या गाडीत काम चालू आहे, येतो मी.
क्रेटाचा पायनरचा ओरिजिनल स्पीकर मिडरेंजसाठी स्पेशल.
वेळ द्या मला जरा. आलो. Just wait and watch bro. क्या करू?
हाँ बोल ना भाई, आता है ना हिंदी?
इंस्टाग्राम है
ऋत्विक भाई बोल ना.
दादा, ट्विटर यूज करते हैं, ट्विटर एक्स.
ये देख, पायनियर का ओरिजिनल स्पीकर आता है स्पेशल क्रेटा के लिए, 2024 मॉडल.
ये भाई जरा कट.
ये सेंटर स्पीकर 2024 मॉडल का.
क्या करोगे राहुल? अरे तो ओके देखना. हाँ.
सो स्टेरिंग कसं वाटतं गाडी वाईज?
गांधी ऑटो क्या डिस्टेंस रोज आहे करू बिल करा.
1999 वाला. स्टेयरिंग कवर का भी पूरा नया नया माल आया पूरा.
अरे हाय ले गांधी हल्के हल्के लेके जा रहे हैं.
ये गाड़ी वाइज आता है. अब ये जो है ना S 5 8 S, ये नेक्सॉन का स्पेशल है. इस हर एक गाड़ी के मिलेगा अपने पास. ये देख,
वरती
कट टू कट आता है, एकदम कट टू कट.
नहीं बढ़ती नहीं पीछे एक्स्ट्रा बढ़ती थी 10 बोल. क्या नहीं 2000 आपको दिखा
भावा, लाईव्ह कसा आलाय तू मला पण सांग ना. लाईव्ह पण म्हणायचं आहे.
बंद.
फॉलो तर यूट्यूबमध्ये जा. लाईव्ह में कैसे आते हैं यूट्यूब में तो?
ये डीजल का बिल ले गया वो केले वाले का
पहिले सर 7000 रुपये.
ले गए 7000. सायरन के
भावा, लाईव्ह कसा आलाय तू मला पण सांग ना.
इधर आहे
लाईव्ह पण म्हणायचं आहे.
सेटिंग काय नहीं.
फॉलो तर यूट्यूबमध्ये जा. काय बोलताय भाई तू?
नहीं नहीं अभी क्या है ना, अजमेर जा रहे हैं अभी.
मला लाईव्ह ऑप्शन आहे खाली.
अजमेर जा रहे ना और टाइम
सब 12,000 पट्टी पाना गाडी रे.
बोलते ना रेट अनिल 6.5 बोले
नेक्सॉनचं ओरिजिनल स्टिचिंग स्टेअरिंग कवर.
मैं बोले तो ऐसे 6,500 फाइनल. मला फोन लगाएंगे आता आणि एक्स्ट्रा लाईट ना 2500
हे बरोबर खास टू खास येणार.
एक्स्ट्रा लाईट तुम मंगायचं SSLG के वो 2500 का रुपये.
वेगनरचं सेंचूस करताय?
वॅगनरला हो, करतोय की.
हां.
मॉडेल?
अरे
2013चे.
2013चे आहे.
हां, म्हणजे इन बिल आहे.
तेच की, मॅन्युअल आहे तुमचं.
नाही, आहे की त्याचा मॅन्युअल आहे ते.
तेच की, मॅन्युअल सेटअप आहे ना. तुम्हाला रिमोटवरती करायचं आहे.
हां हां हां.
3600 खर्च येईल.
3700.
3 वर्ष वॉरंटी येणार. दोन रिमोट, परत रिव्हर्स ऑन त्यामध्येच येणार.
हां. आणि ते कीमध्येच रिमोट असं येते का?
फ्लिपकी त्याच मॉडेलला करता येते आपल्याला. मग त्यातला एक रिमोट काढून घेणार आणि दुसरा रिमोट आहे तो तुम्हाला फ्लिपकीवरून देणार.
हां.
बटन किती
5500.
5,500.
पण एक रेग्युलर रिमोट देणार इमर्जन्सीला आणि एक तुम्हाला फ्लिपकी देणार.
बटन किती कुठं आहे
फिटिंगला आपल्याला एक दीड तास जातो.
1.5 तास जातो.
गुंजी आपल्या
मग सोमवारी घेऊन येऊ गाडी.
चालेल की. तसं म्हणा क्या तुझे?
नाही नाही, वायफाय रखा.
सगळ्याच ॲक्सेस
हां, ॲक्च्युली सगळ्या पार्ट सोडून सगळं.
काय म्हणजे?
चिवा घर आहे उनका वहाँ.
तो साया सुनने.
काय जिट्टरला उडे.
ओ कहने वाले
नाटके लीक करतोय.
<laughs>
काही नाटके बोल जरा. अभी तुम्ही बच्चे हैं बच्चे साहिल के सामने.
ये अजून को एलईडी देने का ही हो, ये दिखाते ना. हे असे अजून कंपनीचे एलईडी पण मिळतील आपल्याकडं 150 वॅटमध्ये, 2 वर्ष कंपनीची वॉरंटी, पूर्ण ब्रँडमध्ये येतं एलईडी असा हे अजून तुम्ही ऐकला असेल याचं नाव.
ब्रँडेड ब्रँडेड.
LED मध्ये बाप माणूस म्हणून ओळखला जातोय. बोलता.
असं 2 वर्ष कंपनीची वॉरंटी येत्या. असं वॉरंटी कार्ड येतोय. हे बघ, हे असा कॅनव्हास असतो, त्यावर पूर्ण मेन्शन केलं असतं. त्यावर तुमची जी गाडी आहे त्या मॉडेलचं तुम्हाला बसून जाईल. आता हे कसं आहे, ओल्ड क्रेटाला बसते, 2020 मॉडेल क्रेटाला बसते. हा आता मॉडेल आहे तो, तसं प्रत्येक गाडीत मिळून जाईल. याची MRP 9,990 आहे. ते डिस्काउंट करून तुम्हाला 8,200 पर्यंत बसणार. हे आपलं इंस्टाग्राम ID आहे, 2 फॉलो नक्की करा. SRP शकते.
स्वतःची गाडी म्हणून हे करत आहो आपण. कोणी गाडी घेऊन येईल.
कसं असते बघा हे.
मेरे स्माइल पे लाखों लोग फिदा है. नंबर प्लेट पण बसली पाहिजे काका.
थांब जरा, लाईव्ह आहे ना. हे बघा, कामावरून सगळी बसलात बघा असं. साजिद, आता दुकान बंद करायला टाइम झाले. हे सगळं एलईडीचा माल आला बघा. हे काय आहे रे? Batman side mirror cover you. थांबा, तुम्हाला एक अँटिक पीस दाखवतो. आपल्या नवीन आलंय आज, हे मला आताच माहीत झालं. थांबा, दाखवतो तुम्हाला उघडून. काय बघूया पण.
नुसता धावपळ हो.
हे बॅटमॅन मिरर कवर आहे रे. New वॅगनर, स्विफ्ट.
देखा नहीं तो फजर उसके बाद क्या बोला पे उसने मिरर कवर पे आएगा.
हे बॅटमॅन मिरर कवर आले बघा आपल्याकडं. new वॅगनर, स्विफ्ट 2024ला बसणार, बलेनो 2022ला बसणार आणि फ्रॉन्क्सला, प्लस new सेलेरिओ, स्विफ्ट 18 आणि स्विफ्ट डिझायर आणि सियाजला. अरे, मोबाईल पडला माझा मेन. दाखवणार काय तुम्हाला बॅटमॅन मिरर कवर कसं आहे? खतरनाक नाद्याबाद आहे की नाही?
बस सात इसका बस तो सात इसका बस अपने को आज मला कर्नाटकला आहे मग कडा चालते म्हणून म्हणजे.
हार्ट के नाटक का देखिए जरा. अरे.
ऑराचा ऑफर मारला बघा आपल्याकडं. मेड इन रशिया स्टॉर्म 12.D2 12 इंची 305. 4 3 2 1.
स्टॉप कर.
हां,
कसे रे?
या 23 मिनिट या. चला मित्रांनो, बाय बाय, परत भेटू. आपल्या यूट्यूब चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्रायबर पूर्ण करा. यूट्यूबला थोडा सपोर्ट कमी पडतोय. लवकरात लवकर. समोर कस्टमर आले, परत लाईव्ह येऊ. हे बघा, समोर आता आम्ही झालेले आहे. काय काम आहे बघूयाचं. परत वेळ मिळाला की लवकरात लाईव्ह येऊ. असंच सपोर्ट करत राहा, प्रेम करत राहा.